आता नेक्स्ट टाइम तुम्हाला बोलायचं नाही की मला हेअरस्टाईल करायचं. काय बोलताय तुला काय मतलब नाही करून किती पण मोठ्या पार्लर वाल्याला किंवा आई मला काहीतरी सरप्राईज देणार आहे गुरुपौर्णिमा निमित्त. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? सगळ्यात प्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा भाऊ चाललेला आहे जिम मध्ये. काय करतो रे बेटा तू?
काल आपल्याकडे हे पहिलं गणपती आलेले.
हा
हं. आपल्याला माहिती कोणते गणपती आलेले? मी दाखवतो मला उलटे केलं.
एक मिनिट बेटा, इथे दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं बेटा, इथे बेटा, इथे पडशील पडशील बेटा, बेटा बेटा बोललोय, पप्पा बेटा बोललाय. आयशा बाशा बघा वेदांत दाखवतोय कोणते गणपती बाप्पा आलेले.
पहिला आपल्याकडे हे वाले गणपती,
ओके या, चल या इथे बेटा, ये. तिथून आवाज येत नाही तुझा, इथे चल, पडणार तू इथे या प्लीज.
हे गणपती.
पप्पा प्लीज बोललाय, पप्पा प्लीज बोललाय, या लवकर.
पहिला आपल्याकडे हे वाले गणपती.
हा गुड बॉय, ये ये, हा ये. तर वेदांनी माझ्यासाठी पाण्याची बॉटल आणलेली आहे बघा, पाण्याची बॉटल. आज तुमचा भाऊ नाश्ता करणार आहे. पराठे आहे, बटाट्याचे पराठे आहेत. आणि आईचा आणि प्रतिभाचा जो वाद होता काल मी त्यांना समजावून सांगत होतो, ते एक सरप्राईज देणार आहे माझ्यासाठी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तुम्हाला बघायला मिळेल. हा बेटा,
मला माहित आहे माझ्या बंद्याला काय शेल पाहिजे ना
काय सरप्राईज देणार आहे?
क्युटी.
क्युटी क्युटी, याला स्कूटी पाहिजे बाबा, याला स्कूटी पाहिजे बच्चाला, आणि मी स्कूटी याला देणार आहे, है ना बेटा? वेदांतला मी स्कूटी देणार आहे. आता मी जरा नाश्ता करतो, नंतर जिमला जातो. जिमला गेल जाऊन आल्याच्या नंतर आज आमच्याबरोबर अजून एक कोणीतरी आहे, जी व्यक्ती माझ्याबरोबर प्रतिभाबरोबर व्हिडिओ बनवणार आहे बाहेर जाऊन. खूप मज्जा येणार आहे ह्या ब्लॉगमध्ये, स्टार्ट टू एंडपर्यंत नक्की बघा. आणि आई आणि प्रतिभा काय सरप्राईज देणार आहे ते पण ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
पप्पा तुम्ही आता फोन मधून हे सगळे खाण्याला दाखवला ना, पण खाणं काही बोलता नाही, खा जेवण बोलतो नाही, काय नाही बोलत जेवण.
हा बेटा, हा मग मग काय बोलतो? काय नाही बोलत जेवण. मग आता काय करायचं आपण?
आणि तू बोलतो आणि मी बोलतो.
ओके चला आपण आता नाश्ता करूया. वेदांचा पण नाश्ता बघून घ्या तुम्ही. ये वेदा ये, हे बघा बिस्किट, वेदांचा नाश्ता, तुमच्या भावाचा नाश्ता पराठा. चल ये बेटा, कमॉन कमॉन. काय करतो रे, काय करतो? हा बॅग आहे, पप्पाची बॅग घेतली तू. व्हेरी गुड व्हेरी गुड बेटा. जिमला जायचंय म्हणून वेदांत आलेला आहे माझी बॅग घेऊन इथे बघा पप्पा बॅग. ओ my cats, वेदांतने बॉटल पण भरलेली आहे पाण्याची, मस्त एकदम, है ना बेटा? Thank you
ऐका
thank you बोलल्यावर वेदांत welcome बोलतो. चला आता जिमला जाऊया. तो जिमला जाऊन येतो. ओके.
पप्पा, आता माझे कपडे सेम आहे, ग्रीन ग्रीन.
अरे हा यार बेटा, मी तर नोटीसच नाही केलं बेटा. गुड बॉय. चला नाश्ता करतो तू, मी येऊ जिमला जाऊन.
हा लावला आता मग आईला लागला तर कोणी
ओके.
ते असतील एकदम मारलं म्हणून काय नाही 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 लागलं.
लाता आता डॉक्टरकडे घेऊन जायला लागेल मला.
काय आलं बेटा इथे?
हलकासा हे झालं.
काय झालं लवकर सांग, इथे ये लवकर, इथे ये. काय झालं मॅटर, काय झालं लवकर सांग.
माहिती काय झालं? आई इथं गेली, हे करत होते, मग बाबा पडला अशा आणि आई ते आता मग आपलं काय माहिती कोणती गमते ना त्याला तेव्हा तुमच्या.
हा थांब जरा बेटा, विषय भटकवतोय, विषय भटकवतोय परत एकदा तू विषय भटकवतोय बेटा.
तेव्हा पहिला
ओके ओके ठीक आहे. मित्रांनो जस्ट जिम वरून जस्ट घरी आलो तोपर्यंत प्रतिभाने खूप छान अशी पूजा करून ठेवलेली आहे. हे बघा, आज गुरुपौर्णिमा निमित्त. आणि आई बाहेर गेली होती बाजारात, तर विषय असा आला, पप्पा आणि वेदांत इथे बसले होते, पप्पा इथे बसले होते. हे जो बाकडा आहे तो खाली होता आणि आईने तो बाकडा वरती उचलला आणि हे सगळं सामान आईने बाजार बाहेरून आणला आहे नाही.
हा.
आणि पप्पांना माहित नाही, पप्पा इथून उठताना पप्पांच्या खांद्याला लागला. पप्पा काय आला लागला तुम्हाला जोरात एकदम?
नाही, एवढं काय नाही झालं, जरासा काय टच लागलं,
नाही ना, जोरात नाही
पण
टच नाही,
लागला.
मी काय बोलतो, हे काढून टाक, हे लय रिस्की आहे, खरं सांगतोय, काढून टाक.
टच लागलं.
रिस्क आहे काय? जेवायच्या टायमाला बाकी जरा बंदच करून ठेवतो.
राहून दे, बरोबर आहे तुझा. हा, बंदच करून ठेवतो.
वेदांत समोर लागला आहे ना वेदांत,
आता एवढा सामान आहे म्हणून तिने पडला, नाही तर पडला नसतं.
मला स्पायडरमॅन वाले कपडे पाहिजे.
स्पायडरमॅन वाले कपडे पाहिजे. ओके प्रतिभा, जिम वरून आलो, काय देतेस का नाही खायला ते सांग लवकर. ओहो काय
बनवते पनीर. काय बोलतात त्याला, डाएट साठी पनीर म्हणजे घेऊन येतात हे.
हम्म.
मग ते सांगतात मला रेसिपी कशी कशी बनवायची, मग ते बनवून देते.
काल मी प्रतिभाची हेअरस्टाईल केली आणि आज प्रतिभाची हेअरस्टाईल बघा. आणि काल मी त्या सलूनवाल्याला बोलतो की अरे यार वो बाल ऐसे होते, तो बोलते तुम जब बाल ऐसे ही रखोगे लाइफ टाइम तो वो ऐसे ही रहेंगे, तुम ऐसे रखो बाल तो ऐसे रहेंगे.
किचन.
प्रतिभाची हेअरस्टाईल आता काय मतलब नाही करून किती पण मोठ्या पार्लरवाल्याला किंवा सलूनवाल्याला बोला काय फरक नाही पडणार, शेवटी ती केस तशीच बांधणार पाठीमागे.
हो,
आता नेक्स्ट टाइम तुम्हाला बोलायचं नाही की मला हेअरस्टाईल करायचं. काय बोलताय, तुला कसं वाटतंय?
बरोबर आहे, मग काय.
हा मग तुला बरोबरच वाटणार ना आई, कारण ती तर करतेच तशी, मग काय बोलणार. हा झाली का नाही पूजा बाप्पा? गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. मित्रांनो वेदांतला शाळेमध्ये सोडलेला आहे मी आणि तुम्हाला मी बोललो होतो की आई मला काहीतरी सरप्राईज देणार आहे गुरुपौर्णिमा निमित्त, तर आईने ही Angti आणलेली आहे.
तर कारण की आई बोललेली गुरुपौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे माझ्या मुलाला मी Angti गिफ्ट देणार.
ओके,
तेव्हा तर आई आता Angti ओपन करते बॉक्स.
बघा बघा बघा. टिंग. हो.
तर Angti काढली.
Angti काढा.
आता या अंगठीचं जे आहे ते वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. या अंगठीमध्ये जो हा खडा आहे तो सत्तर हजार रुपयाचा आहे आणि एका ॲस्ट्रॉलॉजरकडून ही Angti बनवलेली आहे, जेणेकरून काही गोष्टी असतात मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी लोकांच्या पण हातामध्ये हा खडा असतो. आईला आईच्या मॅडमनी कोणी सांगितलं माहीत नाही, पण आईने ही Angti मला दिलेली आहे. आई घे, तुझ्या हाताने घालते का?
हा, घालते ना बेटा.
हम्म, लपून माप नेलेला मी.
ते बघा, ही Angti दिलेली आहे गुरुपौर्णिमा निमित्त आईने.
बरोबर आहे.
ही Angti कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
नक्की सांगा.
आता आम्ही चाललेलो आहोत व्हिडिओ बनवायला, कारण की एक ताई येणार आहे आपल्याबरोबर व्हिडिओ बनवायला, आपली फ्रेंड आहे, तिच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवायला जायचं आहे. मित्रांनो, फायनली आमचे सगळे व्हिडिओ बाहेरचे शूट झालेले आहेत. तुला काय माहिती आहे? तुला काय माहिती आहे? तू अशी अशी करतो, तुला काय माहिती आहे सांग?
अरे मी होती ना, व्हिडिओ काढायला नव्हती पण घरात तर होती ना जाताना मग.
<laughs> हा, ते तर आहे. तर मित्रांनो, आम्ही जिथे पहिला राहायचो ईस्टमध्ये, तिथे दहीहंडी सराव प्रारंभ आहे, तर तिथे चाललोय आपण सालाबाद प्रमाणे.
गोविंदा पथक आज आपली रेसलची सुरुवात करत आहे आणि जीवदानी माते मी जे काही गोविंदा पथक स्थापन केलेलं आहे त्याला एकदम चांगलं उत्कृष्ट दर्जाचं गोविंदा पथक म्हणून आज मान्यता मिळू दे आणि सर्व माझ्या गोविंदा पथकांना व्यवस्थित सांभाळून त्यांची ती व्यवस्थित देखभाल करून तू जे काय आम्ही आज तुला मान ठेवलेला आहे हा परिपूर्ण कर आणि सर्वांना सुखाचं सांभाळ.
आम्ही बाहेर व्हिडिओ शूट करायला गेलो होतो आणि आईला शाबाशी देतोय मी, कारण की आईने सगळी कामं घरामध्ये केली, त्यासाठी तुला मी माझ्याकडून कायदेशीर सल्यूट. थांब, सल्यूट मला असं द्यायचं आहे, जरा दोन मिनिटं सल्यूट द्यायचं, सल्यूट. हा माझा कायदेशीर सल्यूट असतो मित्रांनो, कारण की कसं आहे, कोणी आपल्या नजरेमध्ये चांगला कायदेशीर काम केलं तर सल्यूट असतो तुमच्या भावाकडून. आणि आईने दिलेली Angathi तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा जो आईने डायमंड आणलेला आहे, Maissonite daimond, हा एका ॲस्ट्रॉलॉजरकडून आणलेला आहे आणि खूप छान वाटलं मला. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ह्या Maissonite daimond तुम्ही कधी ऐकला असेल किंवा त्याच्याबद्दल काय माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्या पब्लिकला पण माहीत पडेल काय.
हो बरोबर आहे.
आजचा दिवस आमचा खूप छान गेलेला आहे स्वामींच्या कृपेने. आज गुरुपौर्णिमा होते, आईचे दर्शन पण कायदेशीर घेतलेले आहेत मी एकदम फुल एकदम फुरसतमध्ये. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला सुद्धा मिळतील. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.